नमस्कार, मी गौतम कांबळे, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं GK news Marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लाभार्थी भगिनी संवाद व लाडक्या बहिणीचा देवाभाऊ या कार्यक्रमाच्या निमित्ताने हदगाव तालुक्यातील तामसा येथील अगद लॉन्स येथे भारतीय जनता पार्टी जिल्हा परिषद आणि गटातर्फे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला तामसा व तामसा परिसरातील मोठ्या प्रमाणात महिला उपस्थित झाल्या होत्या. परंतु नियोजनशून्य कार्यक्रमामुळे महिलांची या ठिकाणी साड्याकरिता दमछाक झाल्याचे पाहायला मिळाले. या कार्यक्रमानिमित्त 1000 साड्या आणल्या, परंतु त्या ठिकाणी हजाराहून अधिक महिला उपस्थित झाल्यामुळे काही महिलांना साड्या मिळाल्या तर काही महिलांना साड्या मिळाल्या नसल्याने अनेक महिलांनी साड्या न मिळाल्याचे बोलून दाखवले आहे. त्यामुळे आयोजकांची एकच तारांबळ उडाली. त्या ठिकाणी आयोजकाला काही साड्या तात्काळ विकत आणाव्या लागल्या. त्यानंतर सकाळपासूनच कार्यक्रमाच्या ठिकाणी आलेल्या महिलांची साड्या मिळवण्याकरिता महिलांची एकच झुंबड उडाल्याने या कार्यक्रमात महिलांचा गोंधळ पाहायला मिळाला. GK न्यूजसाठी भगवान कदम, हदगाव, नांदेड. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.